बळीराजा असो किंवा लाडक्या बहिणी असोत, विधानसभा निवडणुकीत सत्ता मिळवण्यासाठी त्यांचा वापर करण्यात आला आणि सत्तेवर आल्यावर सत्ताधाऱ्यांना त्यांचा विसर पडल्याची टीका आता होऊ लागली आहे. अर्थातच राज्यातील शेतकऱ्यांबाबत बोलायचं झालं तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यापेक्षाही त्यांना कर्जातून मुक्ती कशी मिळेल हे पाहणं जास्त महत्त्वाचं आहे. गेल्या 15 ते 20 वर्षाच्या कालावधीमध्ये आणि त्यापूर्वी अनेक सरकारांनी हजारो लाखो शेतकऱ्यांची कर्ज माफ केली असली तरी पुन्हा शेतकरी कर्जबाजारी होतच आहे. खरं तर एकदा शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली की त्यांची शेती फायदेशीर करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने मदत करून इतर सर्व अनुषंगिक बाबींच्या साहाय्याने शेतकऱ्यांवर पुन्हा कर्ज घेण्याची वेळ येणार नाही अशी अनुकूल स्थिती निर्माण करायला हवी. जर कर्ज घेण्याची वेळच आली तर शेती फायदेशीर ठरत असल्यामुळे शेतकरी कर्जाचे हप्ते वेळेत भरेल अशी परिस्थिती निर्माण करणं ही सुद्धा सरकारची जबाबदारी आहे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशातील अनेक राज्यांमध्ये गेल्या काही वर्षांच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना सातत्याने कर्जमाफी दिली जात आहे, पण शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याच्या दिशेने कोणताही भरीव अशा हालचाली केली जात नाही. असं होताना का दिसत नाही? शेतकऱ्यांसाठी सरकार काळजीपूर्वक लक्ष का देत नाही? सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2024 मध्ये जेव्हा सर्वप्रथम सत्तेवर आले तेव्हा त्यांनी 5 वर्षांच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट केले जाईल अशी घोषणा केली होती. पण आता नरेंद्र मोदी आपल्या कार्यकाळाच्या तिसऱ्या टप्प्यावर असताना सुद्धा ही परिस्थिती अद्याप प्रत्यक्षात आलेली नाही, हे वास्तव विसरता येत नाही. शेतकऱ्याला शेती परवडत नाही, ती फायदेशीर ठरत नाही, म्हणून त्याला कर्ज घ्यावे लागते आणि निसर्गावर अवलंबून असलेल्या शेतीतून काही उत्पन्न मिळाले नाही तर या कर्जाचे हप्तेही फेडता येत नाही. साहजिकच एक सरकारी कल्याणकारी धोरण म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी विशिष्ट परिस्थितीत देणं योग्य असलं तरी त्यापेक्षा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणं जास्त महत्त्वाचं आहे. उद्योग अथवा व्यवसाय असो, कर्ज घेणे ही काही वेगळी बाब नाही. घेतलेल्या कर्जाची वेळेवर परतफेड करणं महत्त्वाचे असते. आज हजारो लाखो उद्योजक आणि व्यापारी व्यावसायिक सुद्धा आपापल्या व्यवसायासाठी कर्ज घेत असतात. काही लोकांना ते कर्ज फेडता येतं तर काही लोकांना कर्ज फेडता येत नाही. शेती हा सुद्धा एक प्रकारचा उद्योगच असल्यामुळे येथील नफा तोट्याचे गणित शेतकऱ्यालाही बघावे लागते.
कमीत कमी खर्चामध्ये बियाणं, खतं आणि इतर अनुषंगिक बाबी उपलब्ध होणं हे जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच शेतीमालाला योग्य बाजारभाव मिळणं सुद्धा महत्त्वाचं आहे. अजूनही भारतातील शेतकऱ्यांना आपल्या पिकाचे पैसे जलद मिळणे महत्त्वाचे असल्याने अनेक वेळा मध्यस्थीचाच लाभ होतो आणि शेतकऱ्यांच्या हाती फारसे काही पडत नाही. त्यातूनच त्याला कर्जाचे हप्ते भरणे सुद्धा शक्य होत नाही. अशा प्रकारे कर्ज थकले की मानसिक त्रासातून आत्महत्याचे विचार मनात निर्माण होतात. गेल्या काही वर्षांमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या या कर्जबाजारीपणाला कंटाळूनच झाल्या आहेत, हे वास्तवही नाकारून चालणार नाही. अशा परिस्थितीमध्ये कर्जमाफी ही महत्त्वाची असली तरी सरकारी तिजोरीची विद्यमान स्थिती सुद्धा बघावी लागते. अजित पवार यांनी म्हटल्याप्रमाणे किमान आणखी 3 वर्ष शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं शक्य नसेल तर या कालावधीमध्ये शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्यासाठी त्याची शेती फायदेशीर कशी ठरेल या दिशेने मात्र सरकारला प्रयत्न करावेच लागतील. राज्यात कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यरत असल्या तरी अनेक वेळा या बाजार समित्यांच्या माध्यमातून आपला शेतीमाल विकावा असं शेतकऱ्याला वाटत नाही, कारण तिथेही दलाल आणि मध्यस्थ यांचाच प्रभाव असतो. आर्थिक दबावामुळे आणि अडचणीमुळे शेतकऱ्याला आपला शेतमाल जास्त काळ आपल्या हातात ठेवणं शक्य नसतं. त्याचाच फायदा घेऊन मध्यस्थ आणि दलाल कमी भावात तो शेतमाल खरेदी करतात आणि नंतर भाव वाढल्यावर स्वतःचे उखळ पांढरे करून घेतात. हे आजवर महाराष्ट्रानेच नाही तर देशातील अनेक राज्यांनी पाहिलं आहे. साहजिकच शेतकऱ्यांची शेती फायदेशीर झाली म्हणजेच त्याला त्याच्या शेतमालाचा योग्य भाव मिळाला तर सर्व समस्यांवर उत्तर मिळू शकते. पण या मूलभूत समस्येकडे लक्ष देण्याचंच कोणाला वेळ नाही. शेतकऱ्याला कर्जमाफी दिली की आपली जबाबदारी संपली या भ्रमात राजकीय नेते असल्याने शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्याच्या विषयाला कोणीच महत्त्व देत नाही. त्यामुळे राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आपल्या निवडणूक जाहीरनाम्यापुरताच मर्यादित न ठेवता शेती फायदेशीर कशी होईल आणि त्याच्या शेतमालाला योग्य भाव कसा मिळेल याकडे लक्ष दिले तर शेतकऱ्याला कर्जमाफी न देता त्याला कर्जमुक्त करण्याचा विचार प्रत्यक्षात येऊ शकेल. शेतकऱ्यांच्या या माहितीबद्दल तुमची मतं आणि प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.